Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये निवडणुका शांततेमध्ये पार पाडाव्यात, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, नागरिकांमध्ये कायद्याचा धाक निर्माण व्हावा यासाठी शुक्रवारी 29 मार्च रोजी नेवासा शहरासह तालुक्यातील कुकाणा, नेवासा फाटा गावांमधनं पोलिसांनी सशस्त्र संचलन केलंय. या रूट मार्चचं नेतृत्व नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी केलं आहे. तर या रूट मार्चमध्ये सीमा सुरक्षा दलाचे अखिलेश कुमार गुप्ता, 32 जवान तसेच नेवासा पोलीस ठाण्याचे 6 अधिकारी, 25 अंमलदार, 10 होमगार्ड असे सहभागी झाले होते. हा रूट मार्च लक्ष वेधून घेणारा ठरलाय. सदर रूट मार्चचा सकारात्मक परिणाम दिसून आला आहे. रूट मार्च मुख्यतः सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना आणि विश्वास निर्माण व्हावा आणि गुन्हेगारांवरती नियंत्रण राहावं यासाठी होता. सदरचा रूट मार्च पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलाय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.